SS Bhagyashri चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरात भरभराट होत नाही तर यामागे कोणती कारणे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, यासाठी तो संपूर्ण मेहनत घेतो. जर तुम्हाला तुमच्या घरात बरकत हवी असेल तर तुम्ही काही नियम पाळा. तुमच्या रोजच्या ज्या सवयी आहेत त्या सवयी बदलून पहा. गरिबीचे कारण काय आहे, घरात भरभराट होत नाही तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. काही लोक घरात भरभराट व्हावी, आपण आपल्या आयुष्यात पुढे जाऊ असा प्रयत्न करतात. त्यांना काही ना काही अडचणी येतात, आपले कार्य सुरू होण्याच्या आधीच बंद पडतात. आयुष्यात आपण प्रामाणिकपणे आपले कार्य करतो तरीही आयुष्यभर गरिबीचा सामना करावा लागतो. खूप मेहनत करूनही आपल्या मेहनतीला यश येत नाही. काही लोकांची स्वप्न असतात की आपण खूप मेहनत करून श्रीमंत व्हावे, आपली सर्व स्वप्न पूर्ण व्हावी असा प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश येत नाही. यासाठी काय करावे असा विचार करत बसतात. आपल्या नशिबालाच दोष देत बसतात. तर आपल्या धर्मामध्ये लक्ष्मी मातेला धनाची देवी मानली जाते. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धनप्राप्ती करायची असेल यासाठी काय करावे, कोणते प्रयत्न करावे? काही व्यक्तींना आपल्या आयुष्यात गरिबीचा सामना करावा लागतो, काही अडचणीचा सामना करावा लागतो. याचे कारण म्हणजे त्यांच्या स्वतःच्या सवयी. या सवयी आपण बदलल्या पाहिजेत. आपल्या वाईट सवयीमुळेच आपण गरिबीचा सामना करतो. आपल्या सवयीमुळेच माता लक्ष्मी नाराज होते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपणाला काय करावे, आपल्या कोणत्या सवयी बदलाव्या हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आपल्या वाईट सवयी आपण बदलल्या पाहिजेत तर आपल्या आयुष्यात काही सुधारणा होतील आणि आपणाला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. त्या सवयी अशा आहेत. 1. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या स्वयंपाकघराजवळ शौचालय असणे घरामध्ये गरिबी येण्याचे मूळ कारण असते. स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र मानले जाते, म्हणून तुमच्या स्वयंपाकघराच्या जवळ शौचालय असणे तर त्याची वेगळ्या जागी व्यवस्था करावी, जेणेकरून घरात गरिबी येण्याची शक्यता कमी होईल. 2. जर तुमच्या घरामध्ये कोळ्याची जाळी असेल तर ती लवकरात लवकर काढून घ्या, कारण घरामध्ये कोळ्याची जाळी असणे हे उद्ध्वस्त होण्याची निशाणी असते. असं असेल तर ती वेळोवेळी साफ करणे गरजेचे आहे. नंबर 3. संध्याकाळच्या वेळेस झोपणे हे अशुभ मानले जाते, कारण संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते आणि संध्याकाळी दिवा लावून वंदन केले जाते आणि लक्ष्मीला घरामध्ये ये असं म्हटलं जातं. म्हणून संध्याकाळच्या वेळी झोपणे हे अशुभ आहे. अशाने घरामध्ये गरिबी येते आणि अशांतता नांदते. 4. काही लोकांना सवय असते एखाद्या झाडाखाली मूत्रविसर्जन करणे. अनेक लोक असे जाणूनबुजून करतात, पण असं केल्याने पर्यावरणाचे नुकसान नाही तर आपल्या आयुष्यात आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो आणि आपण गरिबीच्या जाळ्यात अडकले जातो. प्रत्येक झाडामध्ये सकारात्मकतेची ऊर्जेचा वास असतो. झाडाखाली मलमूत्र विसर्जन करणे किंवा अस्वच्छता पसरवणे हे योग्य नाही. 5. घरामध्ये अस्वच्छता असणे हे योग्य मानले जात नाही. घरामध्ये कचरा ठेवणे व कचऱ्याचा ढीग साचवणे असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते व घरामध्ये आर्थिक अडचणी यायला सुरुवात होते. म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवावे.
नंबर 6, महिलांना एक वाईट सवय असते, ती म्हणजे उभे राहून केस विंचरणे. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की उभे राहून केस विंचरल्याने घरामध्ये गरिबी येण्याची व दरिद्रता येण्याची शक्यता वाढते. म्हणून महिलांनी नेहमी खाली बसूनच केस विंचरावे. नंबर 7, काही मुलांना एक वाईट सवय असते, ती म्हणजे पालकांचा अपमान करणे. अशा मुलांना चांगले संस्कार नसतात. घरामध्ये जरी कोणी पालकांचा अपमान केला तर तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. तुम्हाला जर यापासून उपाय हवा असेल तर तुम्ही तुमच्या पालकांचा आदर करा, त्यांची सेवा करा. आई-वडिलांची सेवा करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. या व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती सांगितली आहे ती वास्तुशास्त्रानुसार योग्य आहे. या सवयी तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबून पहा, तुम्हाला काही फरक जाणवेल. तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.